हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. काल म्हणजेच बावीस जानेवारीला होती पालीची यात्रा खंडोबाची. तर जाणं शक्य झालं नाही, त्यामुळे इथं घराजवळच्या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेण्यासाठी आलो. तर हा व्हिडिओ म्हणजे या मंदिराचा व्हिडिओ मी अगोदरसुद्धा केलेला आहे, पण मी पूर्ण व्हिडिओ दाखवते. तर कसा आहे नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ आवडला की नाही ते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
सरसावला मनी महादेवास म्हणत तू युद्धासी आलासी येथ, आज जिंकीन मी त्वरित. पाहिले कपर्दिका सांबाने गदा मारिली, मनी मनी तुझी शक्ती गेली. सांबाने सहस्र शक्ती सोडिली, तेही दैत्य तोडून टाकी. मनीने सोडिले सहस्र बाण, सांबे हुंकारे केले दहन. देवाने मुकुटावरी बाण सोडिले तेव्हा रत्ने गळती. क्रोधे मने धावला देवे चंद्रमुख बाणे शिरुडविला. शररूप धरुणी भुजाचा विला कार्तिक आयुधे मारिले. आयुधे मुखे धरिले नंतरी शूलाने मारिली पाठीवरी. तेव्हाची हैरूप धरी अर्धचंद्रबाने छेदिला. पुन्हा गजमुख झाला, कुऱ्हाडीने मस्तकी मारिला. खडगा अश्वावरी स्वार झाला, बाण वृष्टी करू लागे. मार्तंड ब्रह्मास्त्र सोडिले, तेने अश्वास व्याकुल पडले. ते स्थली तुरांगाख्य तीर्थ झाले, पुनीत जन पाहती. सांबास सर्वांगी बाण भेदले, तेने बहुत क्रोध आले. शूलाने मनीस मारिले, पाय धरी मनी त्वरित. मस्तक ठेवून चरणी स्तवन करिता झाला मनी. नमो नमो जी शूलपाणी त्रिपुरंतका नागभूषणा कैलास स्वामी नमो नीलकंठ मार्तंड भैरवाय श्री मार्तंड भैरवाय नमः. मनीचा होताची प्राणांत देवा चंद्रावले चित्त विष्णू शिव.
तर हे आहे मंदिर, अगदी छोटंसं आहे पण फार प्रसन्न वाटत होतं. तर चला आपण सर्वजण मिळून बोलूया, येळकोट येळकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट.